खामगाव येथे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या वारी विरोधी वक्तव्यावर सडकून टीका केली. फुंडकर म्हणाले, आझमी हा मूर्ख माणूस आहे. अशा लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवू नये. ते म्हणाले, हिंदी ही राष्ट्रभाषा असून तिला तिसरे स्थान देण्याचा निर्णय योग्य आहे. विरोधक मुद्दामून जातीय तेढ निर्माण करत असून काही जण अपप्रचार करतात. काही साहित्यिकांनी पुरस्कार परत देण्याचा निर्णय घेतल्याचे सांगून फुंडकर यांनी याला राजकीय स्टंट म्हणत सरकारच्या निर्णयाचे समर्थन केले.
अबू असीम आझमी हा माणूसच विक्षिप्त आहे. याला कुठंतरी न्यूजमध्ये राहण्यासाठी असे बेताल वक्तव्य ते करत असतात आणि विशेष करून जातीय तेढ निर्माण होऊन त्याच्यातून पोळी शेकणे हा अबू आसिम आझमीचा जुना धंदा आहे. तो मूर्ख माणूस आहे आणि मूर्खांच्या नादी आपण लागलं नाही पाहिजे. आज वारी सुरू झालेली आहे. वारीमध्ये लोकांनी सहभागी व्हावं, मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि आपण पाहिलं असेल तर ह्या वारीमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी होत असतात आणि ही गोष्ट अबू असीम आझमीला कळलीच नाही, त्यामुळे असे मूर्खासारखे ते बोलतात.
दादा, आपल्या होमटाऊन.